नमस्कार, आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर मका टाकली आणि मका टाकून झाली तर वडून घेतलं असं सगळं सारं ती. आणि इकडं रान ठेवलं आहे मी लसूण लावायला. लसूण, थोडंसं कोथिंबीर, मिरची, वांगी असं म्हणजे घरी आपल्याला खायपुरतं खायपुरतं असं सगळंच माळवं लावायचं. शेणखत आणून टाकायचं म्हणून तिथं भिजवलं नाही. इथनं इकडं मग असं दंड वडला आणि हे आपला बगळा कसा खायला सुटतोय बघा तुम्ही, हाय का? काय किडा मुंगी सापडेल ती खात्यात. तर तिकडं भिजून तिकडून इकडं भिजवत आणले. काय झाले, पावसामुळं रान वल्लं आहे, त्यामुळे एवढं काय जास्त पाणी घेत नाही. आणि इकडं असं आपलं पाणी आणि इकडं असा दंड आणि दंडातनं असं भिजायला चालू आहे. तर काय होतं आहे ताईनो, मी काय चेहरा नाही बरं का दाखवत व्हिडिओमध्ये, कारण का ते चांगलंच नाही वाटत असं तोंड चांगलं नाही, म्हणजे ती कुंकू ती नसल्यामुळं दाखवायला, त्यामुळं मला काय ते व्हिडिओमध्ये शिव वाटत नाही. तर माझा व्हिडिओ एवढं म्हणजे बघायचं कमी झाले तर की व्ह्यूजच ये नाही त्या, कारण का मीच नाही व्हिडिओमध्ये. तर असू द्या, सांभाळून घ्या थोडे दिवस. थोडे दिवस म्हणजे आमचं शनिवारी सुतक फिटणार आहे आणि मग रविवारपासून माझं परत मी व्हिडिओमध्ये येणार आणि रेग्युलर आपलं व्हिडिओ चालू राहणार. तर आता सध्या कसं ते नको वाटतंय मला तसं. आणि आपला व्हिडिओ कसा ती काय एक दोन दिवसात स्टेटससारखं आहे का की बाबा आज टाकला की उद्या निघून जाणार, ती कसं आयुष्यभर आठवण असती ना त्यात. कधीच ती यूट्यूबमधला व्हिडिओ आपला डिलेक्ट होत नाही, म्हणून ती मला काय नकोच वाटते ती, म्हणून मी नाही येत. तर पूर्ण माझ्या व्ह्यूज कमी झालेल्या, म्हणजे व्हिडिओ चालू नाही. मी दोन व्हिडिओ टाकून बघितले तर 10, 11, 12ला काही हे व्ह्यूज आहे त्या आणि काहीच व्हिडिओ <laughs> चालू नाही. माझं डोकं काय चालणार, लाईव्ह पण मला घेता येत नाही. आणखीन माझं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालं नाही, त्यामुळे लाईव्ह नाही घेता येत. तर सपोर्ट करत जावा आपल्या ताईला आणि थोडंसं अडचण असल्यामुळं समजून पण घेत जावा. आणि इकडं आपला गायींसाठी घास आहे. आता घास पण पाण्याला आला, पाऊस नसल्यामुळं घासाला पण पाणी द्यायचं आहे. आता इथून पुढं ना दारं चालू झाली. पावसाळ्यात अजिबात दारं धरायची गरज पडत नव्हती, पण आता दारं चालू झाली. आता सारखं ह्याला पाणी द्या, त्याला पाणी द्या, घास पाण्याला आला, केळ पाण्याला आली, तिकडं आता मका टाकलेली पाण्याला आली, परत वैरण नवीन टाकली तिला भिजवा, तिची दारं धरा, असं काम चालू झालं. आता इथनं पुढं पावसाळ्यात कसं नो टेन्शन आणि निवांत असतं, तसं आता इथनं पुढं नाही. तर काय झालं, गाडी आलती एक, म्हणजे असं घरगुती सामान विकणारी. ती गाडी आल्यानंतर मग मी काय केलं, थोडंसं आपल्याला पण घरात जी नाही ती वस्तू घेतल्या. तर चला तुम्हाला दाखवते ती वस्तू, आपल्याला लागणाऱ्याच वस्तू आहे त्या. आणि इथंच घर आहे आपलं, ही झाडाच्या पलीकडं घर आहे आणि इथं मी दारं धरते, त्यामुळं 5 मिनटात तर घरी जाते आणि तुम्हाला दाखवते ती काय काय घेतलं आहे ती मी. गाय कशा बसले त्या बघा, उभा राहिले त्या, पण सावलीला मस्त अशा निवांत उभा राहते, अजिबात इदोळा कडकड करत नाही. ते टायमिंग होस तर टायमिंग झालं की मग बघा, काही विचारूच नका. जागा पुरत नसल्यामुळं परत इकडं दोन बांधले त्या, पण ह्यांना ऊन लागायला लागले आता. पारिजातकाचं झाड आहे, कसं फुललं आहे छान. आणि ही कप आहे ही कलर लय आवडला मला, प्लॅस्टिकमधनं नाही तर. आता चहा म्हणजे असं पोळतोय का काय माहिती नाही, किंवा असं चांगलं वाटतंय का नाही. 6 कप आणि ही ट्रे, असा ट्रे आहे. तर छान वाटतं ट्रे पण, म्हणजे असं 2-3 पाहुणे कोण आली तरी असं कप मांडायला छान वाटतंय. याच्यात 6 त्यांनी पॅक करूनच दिलं तर मी आता बघायसाठी हे केलं आहे, उघडून बघितलं तर असं 6 कप बसते ते. छान वाटलं म्हणून म्हणलं घेऊया चला, जास्त काय एवढं ही पण नव्हतं, महाग पण नव्हतं. आणि मग चहाची चाळण, मी चाळण अशी थोडीशी खराब झाली की लगेच बदलत असते, ती उगच वाटतं. तर भांड्याची घासणी पण खराब झाली ती. आणि इकडं पाणी शोधायसाठी पण चाळणच घेतली. अशा छोट्या मोठ्या वस्तू होत्या त्यांच्या गाडीत, तर म्हणलं लागते ते आपल्याला पण म्हणून घेतल्या. आणि दिवाळी म्हणलं की आपण कसं अगोदरच तयारी करतो ना, परत मग असं एक एक ही करायचं आणायचं म्हणलं तर वेळ भेटत नाही, म्हणून मी ही पण एका ताईंच्या दुकानातनं मागवलं होतं. त्यांना म्हणलं मला ते, तर त्यांनी मागवल्यामुळं आता परत आणून दिलं. मग आता कसं नाही तर म्हणायचं की आम्हाला नाही करायचं दिवाळी की काय, म्हणलं चला असू द्या. स्टिकर, बोवाळायसाठी ताट आणि इकडं धान्य म्हणजे 5 धान्य भरते ती ना धनतेरस दिवशी, त्याच्यासाठी घेतलं होतं. आणि ही पणत्या आणि ही परत पावलाच्या पणत्या आणि बांगड्या पण घेतल्या मी. अशा हिरव्या बांगड्यामधनं असं कार्यक्रमाच्या ते वेळेस घालायला बांगड्या पण छान वाटते त्या. तर म्हणलं छान वाटल्या म्हणून घेतल्या बांगड्या. आणि एक पार्सल पण मागवलं होतं. म्हणजे दिवाळीची तयारी बघा तुम्ही, आपण अगोदरच करतो, परत वेळ भेटत नाही म्हणून. तर मी डेकोरेशनसाठी छान वाटतं म्हणून काय केलं तर असं डेकोरेशन करायला मागवलं होतं. तर मला एवढं छान वाटलं असं मागवताना, पण परत असं आता बघितलं समोर तर एवढं छानच वाटतं नाही. मग ताईंनो तुम्हाला कसं वाटतंय ते पण सांगा मला नक्कीच. आणि रिटर्न करायला तर जास्त काय महाग पण नाही, म्हणून मी नाही रिटर्न केलं, म्हणलं नको रिटर्न करायला कशाला एवढं जास्त पैसे नाही. तर ही असं 6 पीस आहेत, पण त्यांनी ह्याच्याबरोबर बरंच काय काय दाखवलेलं. मग असं थोडं फसवा फसवी पण करते ती. मग म्हणलं बरंच काय काय डेकोरेशन आहे म्हणून मी मागितलं, फक्त ही 6 पीसच आले. तर मग असं 6 पीस आल्यानंतर मग मला ती कसं तरच वाटायला लागलं. म्हणलं हा किती दाखवलं होतं काय काय आणि 6 पीसच आहेत. तर ही बघा अशी दिवाळीची तयारी केली ती सगळी मी, आणि तोरण मागवलं होतं. आणि सण म्हणलं की कसं आपल्याकडं आनंद उत्साह तर असतोच. तर आता काय करणार, असू द्या. कसं वाटतंय माझं ही सगळं साहित्य तुम्हाला आणि माझा व्हिडिओ पण आजचा कसा वाटला ते पण सांगा मला नक्कीच कमेंट करून. आणि चला पुन्हा एकदा माझा सर्वांना श्री स्वामी समर्थ.